Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या येवला येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शिवसृष्टीचे लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्याचे आमदार तथा अन्न नागरी पुरवठा छगनराव भुजबळ यांच्या प्रयत्नातून भव्य स्मारकाची चार एकर जागेत उभारणी करण्यात आली. त्यानिमित्तानं मोठ्या थाटामाटात लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मंत्री छगनराव भुजबळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक पुतळ्याचे अनावरण करण्यात आलं. संपूर्ण राज्याचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारे एवढ्यातील एक भव्य स्मारक येवलाकरांना आकर्षक ठरले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे धगधगते चरित्र दाखवणारी कलाकार भूषण प्रधान, अविनाश नारकर, ऐश्वर्या नारकर, गायक आदर्श शिंदे यांच्या संपूर्ण टीमने सर्व महापुरुषांचे वस्त्र परिधान करून अप्रतिम वेशभूषा साकार करून जिवंत कला दाखवण्याची येवलाकरांना भारावून दा भारावून सोडलं. यावेळी कलाकारांनी येवल्यातील प्रेक्षकांची मने जिंकली. अतिशय भव्य शिवस्मारक लोकार्पण सोहळा येवला तालुक्यातील हजारो नागरिक उपस्थित होते, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
त्यानंतर येवला या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी राजांची शिवसृष्टी उभारल्याबद्दल माजी नगरसेवक श्री गणेशजी शिंदे, सचिन शिंदे, सुनील शिंदे, प्रशांतजी शिंदे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.